जय बाबाजी. मी सौ अरुणा सुरेश बोडके, जेल रोड. अ, ओम जगद्गुरु जनशांती धर्म सोहळा अ, दिनांक अकरा सप्टेंबर ते अठरा सप्टेंबर मातोश्री म्हाळसामाता व मातोश्री फुलामाता यांच्या पुण्यतिथीचा कार्यक्रम जनशांतीधाम ओझर येथे मोठ्या उत्साहात आणि उल्हासात कार्यक्रम साजरा होणार आहे. जगद्गुरू जनार्दन स्वामी यांच्या कृपाशीर्वादाने व जगद्गुरू स्वामी शांतिगिरी महाराज यांच्या प्रेरणेने आणि प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम साजरा होणार आहे. या कार्यक्रमाचे मूळ स्वरूप यज्ञ, अनुष्ठान, अभिषेक, नंदादीप, नामसंकीर्तन, हस्तलिखित जपसाधना आणि श्रमदान. यामध्ये अनेक माता भगिनी मोठ्या उत्साहाने आठ दिवस येत असतात. कोणी अनुष्ठानात सहभागी होती, कोणी यज्ञाला सहभागी होतं, कोणी अभिषेकसाठी येतं, तर कोणी सेवेला या कार्यक्रमासाठी महिला असतात. आता आम्हीच कमिटीच्या बऱ्याच चाळीस महिला सम इथं सेवेसाठी असतो. असंच आमचं म्हणणं आहे की अनुष्ठानासाठी अनेक महिलांनी इथे सहभागी व्हावं. बाबाजींचा आशीर्वाद घेण्यासाठी प्रत्येक महिलांनी इथं यावं आणि आपल्या जीवनाचं सार्थक करून घ्यावं. जय बाबाजी, जय महात्माजी.